बिना कपाशी न ओले त्याले बोंड म्हणू नये, प्रभू नामाविन खुले त्याले तोंड म्हणू नये. आणि म्हणून सर्वांनी भगवंताचा जय जयकार करायचा अगोदर आपण. श्री गोपाल. आता महिला मंडळ थांबा, आता पुरुष मंडळीचा. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी, श्री गोविंद, सर्वज्ञ श्री. आता दोघांनी मिळून अंबाडीचे बाबा की
जय.
धन्यवाद. संपन्न होत असलेला सोहळा, या सोहळ्यासाठी लाभलेले अध्यक्ष, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न होत आहे, असे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय व्याकरणाचार्य पारडी निवासी काबरानगर या दोन संस्थांचे संचालक आदरणीय मोठे बाबा, मंचावरती उपस्थित आजच्या या कार्याचे सभेचे प्रमुख वक्ते शाहीर, ज्यांच्या वाणीने अवघा महाराष्ट्र त्यांच्या भाषणाचा भुकेला असतो, व्याख्यानाचा भुकेला असतो, असे आदरणीय दुधगावकर बाबाजी शास्त्री, ज्या द्वय आचार्यांची या ठिकाणी ज्ञानसत्रांची पोथी संपन्न झाली तीन, असे आमचे सन्मित्र धनंजय दादा उपाख्य आलेगावकर बाबा दंडवत, आदरणीय अनंतव्यास बाबाजी मोघाळीकर, आदरणीय तामसा निवासी बाबाजी भागवताचार्य यांच्या कथेच्या माध्यमानं धर्माचा प्रचार आणि प्रसार अगदी तळागाळापर्यंत करण्याचं कार्य चालू असतं, असे आदरणीय ममस्नेही भागवताचार्य संदीपराज बाबाजी शास्त्री, नांदेड जिल्हा महानुभाव परिषद या परिषदेवर ज्यांची नियुक्ती गेल्या 10 वर्षापासून यशस्वीपणे कार्य करत आहेत, मग तो द्विज गोरक्षणाचा संबंध असो, महानुभाव संप्रदायातील कुठलाही संबंध असो, त्या ठिकाणी आदरणीय आवर्जून आमचे कान्हेराज बाबा उपस्थित असतात. व्यासपीठावर उपस्थित महिला संघटन खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून स्वामी श्री चक्रधर महाराजांनी समानतेचा धागा जो दिलेला आहे तोच धागा आज बघा महिलांची संख्या जास्त आहे आणि एक महिलांचं प्रतिनिधित्व म्हणून आदरणीय श्रद्धेय पूजनीय प्रातस्मरणीय ज्यांनी ब्रह्मविद्या शास्त्रासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं अशा तपस्विनी VRDच्या अक्का आदरणीय श्रद्धेय चला, दीक्षार्थींचं टाळ्या वाजवून स्वागत करा. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यांनी साज शृंगार केलेला आहे आणि ते सांगतायत, देवा, हे सर्व मी टाकून द्यायलाही तयार आहे. मला हे ऐश्वर नको कुठलं, मी तुझी झोळी आणि तू दिलेली असती परी यावरच माझं जीवन मी कंठस्थ करणार आहे. आणि म्हणून त्या साधबाईला हळदही लागली. तिथं देवाशी आता नातं जोडलेलं आहे. देवाशी नातं आपल्याला जोडता येत नाही, आपण माणसाशी नातं जोडतो. तुमच्या संसारातले संसार लग्न होऊन सुद्धा तुटतात, परंतु देवाशी जोडलेलं नातं हे कायमचं राहणार आहे. म्हणून आज ही आमची धर्मभगिनी धर्मामध्ये पदार्पण करण्यासाठी तिच्या स्वइच्छेने तयार झालेली आहे. सर्वांना बाई दंडवत करा आणि आपल्या जागेवरती बसा. व्यासपीठावर उपस्थित.